हम्म, हम्म, हम्म.
हा, हसाय काय झालंय तुम्हाला? लय मजा आली काय आता?
आ?
हा, कशा पाय हसला आता तुम्ही? खरं सांगा बरं.
गिरण पाडली म्हणतेस तू उशीरपर्यंत आ?
पडली नाही का तुम्ही गिरण? उभ्यानं फेकली की दावणीत गुराच्या.
दावणीत फेकली म्हणजे माझ्या व- उरावर दिले हा? मग काही कोण यायला पाहिजे का नको? मग काय मार हा?
मग येस तर मी मागणं येतच होती की दार लावून यायलाच लागली तवर उभ्यानं गिरण फेकली.
हा, उभ्यानं गिरण पिकली म्हणजे माझा इथं जीव जाऊ दे, म्हणजे तुला बरं वाटलं असतंय ना.
हा, आणि हसताय अजून वरनं.
हा, म्हणजे तुला गिरणी गिरण पडलेलं दुःख आहे, पण मला काय झालं असतं त्याचं दुःख नाही तुला.
तुम्हाला काय व्हायला लागलंय?
तो
तुम्हाला येतंय व्हय काय? तुम्ही कोरोना बिना गोळीचं कोरोना नीट करणारा माणूस आहे, तुम्हाला काय होतंय?
वय वय इथं कमरात घायला आलो की तू बरं कोरोनाचं सांगायला लागलीस.
रोजच तुमची कंबर आहे, आम्हाला काय सांगताय? ते गिरण आता बिघडवली म्हणजे त्याला आहे का?
हा,
आम्ही कुठं जायचं दळाय? गावात जाऊ का डोक्यावर डबं घेऊन?
मग इथं आता मी का मुद्दाम पाडली का? हा, मुद्दाम पाडलेलं तुला जाणवतंय का?
उभ्यानं फेकायची वस्तू आहे व्हय ती.
उभ्यानं फेकली का? खांद्यावर खाली करंगळली. हा,
सारखं असं खोड्या करायच्या नाही म्हणायचं अजून वरण, आणि वरण मलाच दापात घ्यायचं.
मग तुला काय, तुला गिरण पडलेलं दुःख वाटतंय, पण माझा जीव इथं नाक नका झालता त्यावेळेस तुला काय वाटलं नाही?
लय तुमचा नकात जीव आलाय, नकात नकात जीव येतोय तुमचा.
हा, वजन दिलं माझ्या खांद्यावर आणि मग अगं गप निवांत चालत यायला लागले. हा,
मला माहितीच होतं हे काय तर करणार बाबा पुढं जाऊन.
मग एवढं कळत होतं तर यायचं पुढं. बाबा प- नवरा पाडून टाकल गिरण बाबा, परत ना आपल्याला वस्तू मिळणार नाही.
नेताना एका खांद्यावर नेली होती की तिला.
नेताना दोघ जण होतो.
खोटं बोलू नका.
हा, करण मी होतो. आता एकट्या उरावर दिले म्हटल्यावर तुला एवढी जर काळजी होती तर आपण फटाफटा पुढे येऊन बाबा नवऱ्याला मदत करावं असं काय तुला वाटलं नाही? हा पा-
मला मी आलीच होती मागणं येस तर तुम्ही गिरण उभ्यानं फेकली आहे. मला ह्याचं आश्चर्य वाटायला लागले असल्या गोष्टीचं.
हा म्हणजे
हसू नका तुम्ही, अजून लय हसताय सांगते मी. करतच नसते स्वयंपाक.
हा, कर नको कर नको मी
तुमच्या अंगात लय तिड आहे. मगाशी पण म्हणलं भांडी घासती एका हातानं, तुम्ही धुवा म्हणल्या. मला काय म्हणलं, मला नाही येत तसलं काम. तुम्हाला नुसतं काय खायलाच येतं व्हय?
मग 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 असली का मग भांडी घासायची मला नव्हतीच काय?
तुम्हाला मग नुसतं म्हणलं होतं भांडी धुवा, मी घासती एका हातानं.
होय, एका हातानं धुते म्हणजे मी इथं भांडी घासत बसतो की.
उभ्यानं गिरण फेकली, मी यायलाच लागली या. काय बाय अवघड झालं काय.
हम्म.
तुला अवघड होणारच की, पण माझं काही तुला दुःख वाटणार नाही.
म्हणजे मी बिघडवली नाही, मी चांगली नीट व्यवस्थित वापरते म्हणून असं केलं काय? आणि अजून वरनं म्हणायचं किती दिवस झालं मग बिघडली म्हणून काय होतंय, म्हणजे काय बिघडणं म्हणून तिला उगाच बिघडवायची आणि उगाच आपटून मोडून टाकायचं
अगं तिचं तिचं काम झालं, तिला गिरणीला वाटत होतं असं बिघडत नाही तर असं बिघडून बिघडायचं.
म्हणून ती पडली काय मनानं.
हा मनानच तिला मग वाटलंच होतं मला कधीही बंद पाडून टाकतात, तीच वाट बघत होती.
काय ग बाई, तिकडं मी आप दोन दळणं नेली, दीड पायली गहू नेलं होतं तिकडं, डाळ नेली होती दोन किलो. म्हणलं आधी डाळ दळायची पुन्हा गहू दळायचं, दोनदा टाकायला लागतंय गहू.
हम्म
ही या तिथं चालं नाही, तिथल्या वायरी काढून टाकल्या, तिकडं बोर्ड काढून टाकलं, सगळं दार लावलं, झाडून लुटून घेतलं. इकडं गिरण दिली यायला लागली मी कडी लावून मागणं, तवर गिरण पुढं आणून आपटली बी त्या दावणीत.
हम्म आपटली म्हणजे मुद्दाम आपटली का मग?
आणि त्या गिरणीचं काम तुमच्या वाणीत झालंय आता, वरण लय भारी दिसतंय.
हा हो, आत सगळं बिघडून गेलं का? चालते की,
चालतंय की चालतंय,
फक्त तिचा आवाजच बंद झाला, नरडच आवळलं.
तीच की
ते काय आवाज येतोय की गिरणीचा.
पहिल्यावानी येतंय का?
मग आता झालं किती वर्ष त्याला?
होय, लय वर्ष झाली, राहू द्या, बरं झालं बंद पाडलं ते तुम्ही.
अगं दहा वर्ष झाले गिरण, मग किती वर्ष टिकाव तिनं? माणसाचा भरवसा नाही आणि तू गिरणीचं धरून बसली आहे. हा
आणा की मग नवी आता, ती काय पैसे तुम्ही दिलं नव्हतं, बोकडाचं पैसे दिलं होतं.
हा बोकडाचं पैसे, बोकड कोणी सांभाळलं होतं? मीच सांभाळलं होतं.
मी मी सांभाळली होती, तुम्ही घरी होता का? खोटं बोलू नका इथं, हसू नका अजिबात, सांगते खरं बोला इथं.
अगं बोकडाचं मी सांभाळलं होतो स्वतः.
तांबडी दोन बोकडं कोणी सांभाळली होती? एक तेरा हजारला ऐकलं आणि एक चौदा हजारला ऐकलेलं,
हा हा मग मी सांभाळलं, तू कुठं सांभाळले?
आणि इकली तुम्ही आणि गिरण आणली आणि तुम्हाला नेट पडलं नाही ना म्हणून मोडली आता, आपटली उभ्यानं.
मग मग तुझ्या तुला ते हा उभ्यानं आपटलं, तू बघितलं का उभ्यानं आपटलेलं?
मी बघितलं की तिथनं रामपळीपासनं येत होती मी तवा, धापदिशी वरनं मला आवाज आला म्हणून बघितलं, तुम्ही उभंच होतंय ठोकळा उभं राहिल्यावानी.
मग चालतंय ना, फक्त आवाजच तिचं नरडच आवळलंय, बाकी काय नाही, सरळ चालतंय.
नरडा वळण आतलं बी काय तर झालंय, पीठ सांडायला लागलंय, आत दिसत नाही मी.
मग तेवढं होणारच की. मग एवढं का वाईट वाटायचं? पण
तुम्ही हसताय म्हणून मला वाईट वाटलं.
म्हणजे मग हसलो म्हणून का
हा खरं सांगा, हसला का नाही तुम्ही? इकडं तोंड करा तुमचं, तुमचं तोंड इकडं करा.
आ
हसला का नाही खरं सांगा तुम्ही, खोटं बोलू नका.
हसलो म्हणून का मला गिरण पाडायची होती का?
हा? हा? तू हसलो म्हणून गिरण पाडायची होती. थोडा आणायला म्हणजे इथं माझा खोबा दुखा लागला आणि खोब्यावर दिले एवढं मोठं वजन.
खोबा खोबा इथं खाली असतो, वर खांदा असतो.
खांदा खांदा इथंच चमकलं माझं.
ते रोजच चमकतंय तुमचं, त्याला आम्ही काय करावं?
हा मग आता बस शांत, गिरण चालू आहे, लय दुःख वाटू.
हसू नका तुम्ही, हसलंय माझं डोकं हलतंय मग.
हा बरं, वस्तू का दुसऱ्याची होती काय? मग आपलीच होती.
हा आपली होती की, म्हणून लय तुम्ही चांगलं आणलं नीट, हिथनं तिथनं आणलं आणि हिथं पाडलं दारात आणून
हम्म हम्म बर बर, असू दे असू दे, राहू दे.
गायांच्या दावणीत.
काय बिघडलं तर नीट करून देतो, लय हे करू नको. चालतंय तोपर्यंत चालू दे.
तिथं नरड बसलाय ते वरडत नाही जोरात.
हा मग त्याचं काय तर व्हायलून गेलं असेल, आवाजाचं काय तर वायर सटकली असेल. मिस्त्रीला आणतो की बोलू.
ते नरड दाबल्याला पहिला नीट करा
बर बर. हा मग
सांगते तुम्हाला, नाहीतर दुसरे आणायला लावेन दिन वरनं कट्यावनं ढकलून आणि दुसरे आणायला लावेन.
हा मग तुझं पण नरडं आवळून टाकतो. तू लय मला बोला लागलीस मगाच्या धरणं, गिरण पाडली गिरण पाडली.
मी मुकी झालेल तर पटल का बघा तुम्हाला?
हा
कोणा माणसाला बोलत होती तीच बरं होतं, हिच्या नरड्याला कुठं अजून हे करू बसून.
हा बोलत होती, असलं बोलते का मला? हम्म
कुशाल गिरण पडली अजून हसते ती. अन सगळी ह्यांचीच बाजू घेते ती, पोरगा बी ह्यांचीच बाजू घेते, आत्या बी ह्यांचीच बाजू घेते ती. आता ग
मग त्यांना दुःख वाटतंय बाबा याला की याला होत नाही.
हं त्यांना दुःख येते मग मा मा नाही नाही हं ती दोघं बी ह्यांचीच बाजू घेते ती.
तुला माझं कौतुक कुठं वाटतंय बाबा? नवऱ्यानं कसं तर आणलंय बाबा.
आता ग
हा हा त्यांना माहिती आहे, तुला कळत नाही ना नवऱ्याला किती त्रास द्यावा किती नाही.
लय त्रास दिलाय मी तुम्हाला.
मग आता सरळ सरळ म्हणते गिरण पाडली गिरण पाडली गिरण पाडली.
पाडली नाही.
गिरण पाडली. हा मग मला आनंद झाला काय? माझीच वस्तू आहे ना.
हसला कशा पाहिजे
हसलो म्हणजे
हसला तुम्ही म्हणून मला राग आला.
मग तू किती वाईट वाटून घ्यायला लागली पाक.
मला वाईट म्हणजे मा माझी वस्तू बिघडल्या मला वाईट वाटतं. मी तिला किती जपलं होतं चांगलं.
हम्म मग बायकांचं काम जपायचंच असते नवऱ्याला.
नवऱ्याला राहू द्या तिकडं, त्या गिरणीचं सांगते. नवरा जपला आणि टाकला तर काय काय
का गिरण महत्वाची आहे पण नवरा महत्वाचा नाही.
आम्ही जाऊ गावात डबं घेऊन दळायला.
मग कोण? मी जातो.
तुम्ही असता का इथं?
हम्म.
मी जातो.
बर बर ठेव. लय बोलू नको, काय झालं असलं तर नीट करतो.
ठेवते.
हम्म.